डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर तब्बल 50% टॅरिफ लावला. भारताने शेवटपर्यंत टॅरिफचे संकट टाळण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, मात्र काहीच मार्ग निघू शकला नाही. अमेरिकेच्या दबावाखाली न येता भारत हा पर्याय शोधत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जपानच्या दौऱ्यावर गेले होते. त्यानंतर ते सध्या चीनच्या दौऱ्यावर आहेत. यासोबतच भारतावर टॅरिफ लावल्यानंतर भारताने थेट रशिया दौरा करत महत्त्वाचे करार सुद्धा केले. मोदी, पुतीन, जिनपिंग हे तिन्ही देशांचे नेते एकाच मंचावर आल्याने आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या अंगाची आग उठली आहे. परत एकदा भारताबद्दल धक्कादायक विधान त्यांच्या सल्लागाराने केले आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार पीटर नवारो यांनी म्हटले की भारत हा युक्रेन युद्धासाठी पैसा पुरवत आहे. रशियाकडून तेल खरेदी करून भारत हा युक्रेन आणि रशिया युद्ध सुरू ठेवत आहे. युक्रेनसोबत युद्ध सुरू होण्याच्या अगोदर भारत हा खूप कमी तेल रशियाकडून खरेदी करत होता. आता असे काय झाले की भारतातील मोठ्या तेल कंपन्या या रशियाकडून इतक्या मोठ्या प्रमाणात तेल खरेदी करत आहे? मुळात म्हणजे रशियाच्या तेलातून भारत हा मोठा पैसा कमावत आहे. पुतीन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कच्च्या तेलामध्ये मोठी सूट देत आहेत. या तेलाला रिफाईन करून भारत हा युरोप, आफ्रिका, रशिया आणि एशियाच्या काही भागात ते तेल विकत आहे आणि मोठा पैसा कमावत आहे. भारत कपडे धुण्याच्या मशीनपेक्षा वेगळे काहीच नाही. या पैशातून रशिया हे युक्रेनच्या लोकांचा जीव घेत आहे. ही पहिली वेळ नाही की पीटर यांनी भारताबद्दल असे विधान केले असावे. यापूर्वीही अनेकदा पीटरने भारताबद्दल असेच धक्कादायक विधान केले आहेत. अमेरिकेच्या विरोधात अनेक देश एकवटताना दिसत आहेत. भारत, रशिया आणि चीन हे एकाच मंचावर आल्याने आता डोनाल्ड ट्रम्प यांचा संताप झाला आहे. काहीही करून भारताने रशियाकडून तेल खरेदी करणे बंद करावे यासाठी अमेरिकेकडून प्रयत्न केले जात आहेत. अमेरिकेला रशियाच्या अर्थव्यवस्थेचे 3 तेरा वाजवायचे आहेत. मात्र अमेरिकेला हे माहीत आहे की जोपर्यंत भारत हा रशियाकडून कच्चे तेल खरेदी करणे बंद करत नाही तोपर्यंत हे अजिबात शक्य होत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की हेच कारण आहे का, अमेरिकेने लावलेले 50% टॅरिफ याच कारणामुळे आहे का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोजच्या नवनवीन माहितीसाठी न्यूज आणि मराठीमध्ये न्यूज ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.